मुलांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वृत्तचितीचे घनफळ आणि त्याचे सूत्र आणि त्यावर आधारित सराव संच सोळा पॉईंट तीन सोडवणार आहोत. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण वृत्तचितीचं वक्र पृष्ठफळ आणि एकूण पृष्ठफळ आणि त्यावर आधारित सोळा पॉईंट दोन हा सराव संच सोडवून दाखवलेला आहे. तुम्ही जर बघितला नसेल तर नक्की जाऊन तो बघा. आता बघा, वृत्तचितीचं घनफळाचं सूत्र काय आहे? तर वृत्तचितीचं घनफळ म्हणजे काय? तर वृत्तचिती आकाराची जर एखादी वस्तू असेल तर त्या वस्तूमध्ये किंवा त्या एखादा सिलेंडर असेल तर त्यामध्ये किती द्रव्य मावेल किंवा त्यामध्ये किती एखादा पदार्थ मावेल हे काढणं म्हणजे त्या वृत्तचितीचं घनफळ काढणं. तर वृत्तचितीचं घनफळ काढायचं सूत्र आहे तळाचे, वृत्तचितीच्या तळाचे क्षेत्रफळ गुणिले उंची. आता वृत्तचिती हा जो आकार आहे त्यामध्ये जो तो तळ असतो तो वर्तुळाकार असतो, त्यामुळे तळाचं क्षेत्रफळ म्हणजेच आपल्याला वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायचे. तर वर्तुळाचं क्षेत्रफळाचं सूत्र आहे पाय आर वर्ग आणि उंची म्हणजे एच, म्हणून वृत्तचितीचे घनफळ आलं पाय आर वर्ग एच. आता हे सूत्र वापरून आपल्याला जो सराव संच आहे सोळा पॉईंट तीन तो सोडवणार आहोत आपण. तर त्या सराव संचामध्ये जो पहिला जो भाग आहे त्यामध्ये त्रिज्या आणि उंची यांच्या किमती दिलेल्या आहेत आणि त्यावरून वृत्तचितीचं घनफळ काढायचं आहे. तर त्यामधले आपण दोन गणित इथे आपण तुम्हाला सोडवून दाखवणार आहोत, कारण त्याच्यामधल्या ज्या किमती आहेत त्या घालूनच आपण सूत्रामध्ये टाकून आपल्याला किंमत काढायची. तर या इथे बघा दिलेलं आहे त्रिज्या आहे दोन पॉईंट पाच मीटर, उंची आहे सात मीटर आणि आपल्याला वृत्तचितीचं घनफळ काढायचं आहे. तर वृत्तचितीचं घनफळ काढताना ज्या आपल्याला किमती दिलेल्या आहेत आधी सांगितल्याप्रमाणे त्याच्या ज्या त्याची जी एकक आहेत ती समान आहेत की ते आधी बघून घ्यायचं. जर एकक समान नसतील तर समान करून त्यानंतरच आपल्याला त्या किमती सूत्रामध्ये घालायच्या आहेत. आता बघा, वृत्तचितीचं घनफळाचं सूत्र आहे पाय आर वर्ग एच. या इथे पायची किंमत आपण लिहिणार आहोत बावीस छेद सात. तर त्रिज्या जी आहे ती आहे दोन पॉईंट पाच, त्याचा वर्ग आहे, त्यामुळे आपण लिहिणार दोन पॉईंट पाच गुणिले दोन पॉईंट पाच गुणिले उंची आहे सात. तर बघा इथे या सातने या सातला भाग लागतो आणि उरलेल्या संख्या आपण या इथे दोन पॉईंट पाच आपण लिहिणार आहोत पंचवीस छेद दहा गुणिले पंचवीस छेद दहा. आता या इथे काय करणार आहोत आपण, या इथे बघा इथे भाग लागतोय दोनाचा, अकरा दोणे बावीस आणि इथे बे पंचे दहा आणि इथे पाचा पाचा पंचवीस. तर एवढाच भाग आपण लावणार आहोत, कारण पुढे आपण भाग लावण्याऐवजी इथे छेदाला दहा आहे ते आपण तसेच ठेवणार आहोत आणि अंशांचा आपण गुणाकार करणार आहोत. इथे बघा अंशाचा गुणाकार केल्यानंतर काय येतं, अकरा गुणिले पंचवीस पाचा पंचवीस असे भागिले दहा. म्हणजे काय येणार अकरा गुणिले एकशे पंचवीस यांचा गुणाकार करूया. अकरा पाची पंचावन्न, हातचे आले पाच, अकरा दुणे बावीस आणि पाच सत्तावीस, हातचे आले दोन आणि अकरा एके अकरा आणि दोन तेरा, म्हणजे एक हजार तीनशे पंच्याहत्तर छेद दहा. आता हा छेदाला दहा ठेवल्यामुळे आपल्याला सोपा भाग येते, आपल्याला भाग लावावा लागत नाही. आपण जेवढी शून्य आहेत छेदाला तेवढं दशांश चिन्ह अंशाला उजवीकडे डावीकडे द्यायचं. म्हणजे आता इथे एक हजार तीनशे पंच्याहत्तर आहेत, आता छेदाला एक शून्य एकावर, तर इथून उजवीकडून डावीकडे पहिल्या स्थानकावर आपण दशांश चिन्ह देणार. तर अशा प्रकारे आपलं उत्तर आलं एकशे सदोतीस पॉईंट पाच. आता याला आपल्याला काय द्यायचंय, याला एकक लिहायचंय. तर इथे घनफळ काढतोय. ज्या वेळेला आपण घनफळ काढतो तेव्हा घन घ सेमी किंवा घ मीटर असं लिहितं किंवा घन मीटर घन सेमी. आता इथे पहिलं घन तर लिहायचं आणि दुसरं म्हणजे इथे जे एकक दिलेलं आहे ते लिहायचं. तर मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय की एक तर आपण याला घन मीटर लिहू शकतो किंवा मीटर घन असंही लिहू शकतो. दोघांपैकी एक कुठलाही एकक आपण लिहू शकतो. आता आपल्याला जे विचारलेलं आहे ते आहे वृत्तचितीचे घनफळ, ते आलं एकशे सदोतीस पॉईंट पाच घन मीटर. हे पहिलं आपण गणित सोडवलं. आता याच पद्धतीने आपण आणखीन एक गणित यातलं सोडवून मी तुम्हाला दाखवते. दुसरं बघा दि-, दिलेलं आहे, त्रिज्या आहे पाच पॉईंट सहा सेंटीमीटर, उंची आहे पाच सेंटीमीटर आणि वृत्तचितीचे घनफळ काढायचे. सूत्र आपण लिहिलं पहिलं, वृत्तचितीचे घनफळ बरोबर पाय आर वर्ग एच, पाय आहे बावीस छेद सात, त्रिज्या पाच पॉईंट सहा आहे, आपण दोन वेळा लिहिणार वर्ग आहे म्हणून, आणि उंची आहे पाच. आता या इथे जे पाच पॉईंट सहा आहे ते आपण अंशछेद स्वरूपात लिहूया, छप्पन्न छेद दहा, इथे परत छप्पन्न छेद दहा आणि गुणिले पाच. तर या इथे बघा पाचने भाग जातो, पाच एके पाच, पाच दुणे दहा, बे एके बे, बे एके बे, बे एके बे, आणि ते सातने एका छप्पनला भाग जातो, सात एके सात, सात सख साती आठी छप्पन्न. आता इथे छेदाला जी दहा आहेत ते आपण असेच ठेवूया आणि अंशा ज्या संख्या आहेत राहिलेल्या भाग लावल्यानंतर त्यांचा गुणाकार करूया. बघा अकरा गुणिले आठने प्रथम भाग लावूया, आठ सक अठ्ठेचाळीस, हातचे आले चार, आठा पंचा चाळीस आणि चार चव्वेचाळीस छेद दहा. आता यानंतर अकरा आणि चारशे अठ्ठेचाळीसचा गुणाकार करूया, अकरा आठी अठ्ठ्याऐंशी, हातचे आले आठ, अकरा चौक चव्वेचाळीस, चव्वेचाळीस आणि आठ बावन्न, हातचे आले पाच आणि अकरा चौक चव्वेचाळीस आणि पाच एकोणपन्नास.
आता इथे आपण दशांश चिन्ह देणार, एक शून्य आहे त्यामुळे इकडे दशांश चिन्ह येणार आणि याला एकक काय येणार, घन. आपण घनफळ काढतोय, घन आणि इथे एकक सेंटीमीटर आहे म्हणून सेमी. अशा पद्धतीने वृत्तचितीचे घनफळ आलं चारशे ब्याण्णव पॉईंट आठ घन सेमी. याच पद्धतीने त्रिज्या आणि उंची दिलेली असताना आपण वृत्तचितीचे घनफळ काढू शकतो. आता ह्याच्या पुढची जी लेखी गणित आहेत ती आपण बघणार आहोत. तर पहिला बघा गणित काय आहे, लांबी नव्वद सेंटीमीटर, व्यास एक पॉईंट चार सेंटीमीटर असेल अशी लोखंडी सळई तयार करण्यासाठी लागणाऱ्या लोखंडाचे घनफळ काढा. या इथे लांबी दिलेली आहे नव्वद आणि व्यास दिलेला आहे. तर इथे जी सळई आहे ते सळईचा जो आकार असतो तो वृत्तचिती आकाराचा असतो, त्यामुळे आपल्याला वृत्तचितीचं घनफळ काढायचं आहे. तर वृत्तचिती आकाराच्या लोखंडाचे घनफळाचं सूत्र आहे पाय आर वर्ग एच. या इथे त्रिज्या आहे पण आपल्याला त्रिज्या दिलेली नाहीये, पण त्याऐवजी काय दिलेलं आहे, व्यास दिलेला आहे. तर व्यास आहे एक पॉईंट चार. तर व्यास आणि त्रिज्या यांच्यामधला संबंध काय आहे, तर त्रिज्या ही व्यासाच्या निम्मी असते. तर व्यास काय आहे एक पॉईंट चार, तर त्याला आपण दोनने भागणार, एक पॉईंट चार भागिले दोन म्हणजे किती येईल शून्य पॉईंट सात. तर ही त्रिज्या आली, तर ह्या त्रिज्येची ही किंमत आपण इथे वापरणार. तर बघा बावीस छेद सात, त्रिज्या आहे शून्य पॉईंट सात, दोन वेळा गुणणार शून्य पॉईंट सात आणि उंची आहे नव्वद. आता इथे बघा आपण काय करणार, सात भागिले दहा, इथे शून्य पॉईंट सात म्हणजे येणार सात भागिले दहा गुणिले नव्वद. यापैकी दहा नव्वे नव्वद एक भाग लागला आणि ह्या सात आणि सात हा भाग लागला एकाचा. आता इथे काय राहिला अंशाला, बावीस गुणिले सात गुणिले नऊ छेद दहा. तर यांचा गुणाकार बावीस सत्ता, सात दुणे चौदा, सात दुणे चौदा आणि एक पंधरा, बावीस सत्ता एकशे चोपन्न गुणिले नऊ भागिले दहा. आता यांचा गुणाकार काय येईल बघा, नऊ चोक छत्तीस, हातचे तीन, नवा पाचा पंचेचाळीस आणि तीन अठ्ठेचाळीस, हातचे चार, नऊ एके नऊ आणि चार तेरा भागिले दहा. इथे आपण एकशे अडोतीस पॉईंट सहा असं उत्तर आलेलं आहे. तर हे आपण घनफळ काढले म्हणून याचं एकक येणार घन आणि इथे एकक आहे सेंटीमीटर म्हणून घन सेमी.
म्हणजे याचं उत्तर काय येईल? लोखंडी सळईसाठी लागणाऱ्या लोखंडाचं घनफळ एकशे अडोतीस पॉईंट सहा सेंटीमीटर घन किंवा घन सेमी. अशा पद्धतीने आपण हे पहिलं गणित सोडवलंय. तर दुसरं बघा, वृत्तचिती आकाराच्या एका हौदाचा आतील व्यास एक पॉईंट सहा मीटर असून त्याची खोली शून्य पॉईंट सात मीटर आहे, तर त्या हौदात जास्तीत जास्त किती पाणी मावेल? तर हौद जो असतो, हौद हा वृत्तचिती आकाराचा आहे. या इथे त्यांनी वृत्तचिती आकाराच्या हौदाचा उदाहरण दिलेलं आहे. तर या हौदामध्ये त्यांनी त्यातील व्यास सांगितलेला आहे, म्हणजे हे जो तळाचा जो हा जो वर्तुळ आहे त्याचा व्यास दिलेला आहे आणि त्याची खोली सांगितली आहे. खोली म्हणजे किती खोल आहे. तर ही जी खोली आहे ही खोलीच म्हणजेच काय आहे तर त्याची उंची. म्हणजे इथे आपण खोली एच बरोबर शून्य पॉईंट सात घेणार आणि इथे व्यास दिलेला आहे, त्या व्यास आपल्याला व्यासवरून काय काढायला लागेल, त्रिज्या. या आधीच्या गणितामध्ये जसं केलं त्याचप्रमाणे आपण त्रिज्या काढणार. त्रिज्या बरोबर व्यास आहे एक पॉईंट सहा, त्याला दोनने आपण भागणार. दोनने भागल्यावर काय येईल, शून्य पॉईंट आठ मीटर. ही आपली त्रिज्या आली. आता ही त्रिज्या मिळाली आपल्याला आणि उंची मिळाली, तर हे वापर करून आपण हौदाचं घनफळ काढायचं. आता इथे घनफळ का काढणार आहोत, कारण त्यामध्ये आपल्याला त्या हौदामध्ये जास्तीत जास्त किती पाणी मावेल असा प्रश्न विचारलेला आहे. तर किती पाणी मावेल म्हणजेच आपल्याला त्या हौदाचं घनफळ काढायचं आहे. हौद जो आहे तो वृत्तचिती आकाराचा आहे, त्यामुळे आपण वृत्तचिती आकाराच्या हौदाचं घनफळ काढणार आहोत. तर इथे सूत्र आहे पाय आर वर्ग एच. तर इथे काय येणार, बावीस छेद सात, त्रिज्या आहे शून्य पॉईंट आठ गुणिले शून्य पॉईंट आठ आणि उंची आहे शून्य पॉईंट सात. आता जेवढे शून्य पॉईंट आहेत किंवा जे दशांश स्वरूपात आहेत त्यांना आपण अंशछेद स्वरूपात लिहिणार. आठ छेद दहा गुणिले आठ छेद दहा गुणिले सात छेद दहा. आता याला कसा भाग लावायचा बघा, इथे साताने या सातला भाग जातोय. आता उरलेल्या ज्या दहा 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 जे छेदाला आलेले आहेत तर त्याला भाग लावण्याऐवजी पूर्ण भाग जात असेल तरच लावायचा, नाहीतर भाग लावण्याऐवजी अंशाचा गुणाकार करून तेवढी दशांश चिन्ह आपण आपण तेवढ्या मागे तेवढं दशांश चिन्ह आपण द्यायचं. आता इथे बघा यांचा गुणाकार काय येईल, बावीस गुणिले आठ, आठ दुणे सोळा, हातचाला एक, आठ दुणे सोळा आणि एक सतरा गुणिले आठ आणि छेदाला येणार एक दोन तीन हजार. आता एकशे शहात्तर गुणिले आठ, एकशे शहात्तर गुणिले आठ काय येईल बघा, आठ सक अठ्ठेचाळीस, हातचे चार, साती आठी छप्पन्न अधिक चार साठ, राहिले हातचे सहा आणि आठ एके आठ आणि सहा चौदा आणि छेदाला एक हजार. आता हे जे उत्तर आलेलं आहे आपल्याला, ते आपल्याला काय आपण उत्तर लिहिणार आहोत ते घन मीटर. आता आपल्याला प्रश्न काय विचारलाय की हौदात जास्तीत जास्त किती पाणी मावेल, तर पाण्यासाठी आपण एकक वापरतो लिटर, तर ते आपल्याला या घन मीटरचं लिटरमध्ये रूपांतर करावं लागेल. तर या आधीचा जो सराव संच होता त्यामध्ये सुद्धा या प्रकारचं गणित होतं की लिटरचं आपलं घन मीटर किंवा घन सेंटीमीटरचं लिटरमध्ये कसं रूपांतर करायचं. तर घन लिटरमध्ये रूपांतर करताना एक लिटर बरोबर एक हजार घन सेंटीमीटर, तर आपल्याला आधी या मीटरचं सेंटीमीटरमध्ये रूपांतर करावं लागेल. तर सेंटीमीटरमध्ये रूपांतर कसं करणार, तर एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर. तर इथे एवढे घन मीटर आहे, तर घन आहे त्यामुळे इथे आपण काय करणार आहोत, शंभरच्या घनाने आपण त्याला गुणणार, म्हणजे आपल्याला हे जे आपलं उत्तर येईल ते घन सेंटीमीटरमध्ये येईल. म्हणजे कसं येईल बघा, एक हजार चारशे आठ गुणिले शंभरचा घन कसा करणार, जेवढे शून्य आहेत त्याला तीनने गुणणार, म्हणजे तीन दोन्ही सहा आणि तेवढे शून्य एकावर येणार, एक दोन तीन चार पाच सहा छेद एक हजार. आता ह्याला भाग लावायचा आणि आपल्याला उत्तर मिळालं चौदा लाख आठ हजार घन सेंटीमीटर. आता आपल्याला लिटरमध्ये उत्तर काढायचं आहे, तर आपलं सूत्र काय आहे लिटरमध्ये करण्यासाठी, एक लिटर बरोबर एक हजार घन सेंटीमीटर. आता आपल्याला या घन सेंटीमीटरचं लिटरमध्ये रूपांतर करायचं आहे, तर त्यासाठी आपण काय करणार, त्याला एक हजारने, हे जे उत्तर आलं आहे त्याला एक हजारने भागणार, म्हणजे आपल्याला त्याचं रूपांतर लिटरमध्ये करता येईल. म्हणजे बघा, त्याला एक हजारने भागिल्यानंतर आपल्याला उत्तर मिळालं एक हजार चारशे आठ आणि हे आता आलं लिटर. आपल्याला त्यामध्ये किती पाणी मावेल हे विचारलेलं आहे, त्यामुळे आपण त्याप्रमाणे हे उत्तर काढलेलं आहे. तर पाण्याचं एकक, पाण्याचं एकक आपण लिटर किंवा मिलीलिटरमध्ये मोजतो, तर म्हणून आपण हे लिटरमध्ये त्याचं रूपांतर केलं. अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न विचारलेला, हौदात जास्तीत जास्त किती पाणी मावेल, तर त्या पद्धतीने आपण उत्तर लिहूया. म्हणून हौदात जास्तीत जास्त एक हजार चारशे आठ लिटर पाणी मावेल. आता पुढचं जे शेवटचं गणित आहे ते आपण सोडूया लेखी गणित. एका वृत्तचितीच्या पायाचा परीघ एकशे बत्तीस सेंटीमीटर असून उंची पंचवीस सेंटीमीटर आहे, तर त्या वृत्तचितीचे घनफळ किती? आता इथे काय काय दिलंय बघा, परीघ दिलेला आहे एकशे बत्तीस सेंटीमीटर आणि उंची दिलेली आहे. तर आपल्याला घनफळाचं जे सूत्र आहे त्यामध्ये काय आहे, त्रिज्या आहे. तर इथे परिघावरून आपल्याला आधी त्रिज्या काढावी लागेल. तर परिघाचं सूत्र काय आहे, परीघ बरोबर दोन पाय आर, हे परिघाचं सूत्र आहे. तर हे परिघाचं सूत्र वापरून आपण त्यावरून त्रिज्या काढूया. तर परीघ आपल्याला दिलेला आहे एकशे बत्तीस, तो आपण इथे लिहूया, बरोबर दोन गुणिले बावीस छेद सात गुणिले आर. आर आपल्याला काढायचा आहे, आपल्याला माहित नाहीये. तर आपण जे काढायची ती गोष्ट एका बाजूला ठेवून त्याबरोबरच्या ज्या संख्या आहेत त्या दुसऱ्या बाजूला आपण नेऊया. म्हणजे आपण एकशे बत्तीस आधी लिहिणार, ही छेदाला सात आहेत ते अंशाला गेले आणि अंशाला दोन गुणिले बावीस आहेत ते छेदाला गेले. अच्छा, आता ह्याला आपण सोपं रूप देऊया. तर इथे बघा दोन ने प्रथम भाग लावूया, समसंख्या आहे बे एके बे, बे संग बारा, बे संग बारा, आणि इथे बावीस ने भाग जाईल, बावीस एके बावीस, बावीस त्रिक सहासष्ट. त्यामुळे त्रिज्या आली सात त्रिक एकवीस. तर आपल्याला त्रिज्या मिळालेली आहे, त्रिज्या आली एकवीस सेंटीमीटर. आता या त्रिज्येवरून आपल्याला काय काढायचं आहे, घनफळ काढायचं, वृत्तचितीचे घनफळ. म्हणून वृत्तचितीचे घनफळ बरोबर पाय आर वर्ग एच, पाय बावीस छेद सात, त्रिज्या आता आपण काढली एकवीस, त्याचा वर्ग म्हणून एकवीस गुणिले एकवीस आणि उंची होती पंचवीस. आता इथे बघा, इथे सोपं रूप देता येईल सात त्रिक एकवीस, म्हणजे इथे काय काय राहिलं, बावीस गुणिले तीन गुणिले एकवीस गुणिले पंचवीस. तर आपण प्रथम काय करूया, एकवीस गुणिले पंचवीस हा गुणाकार करूया. बावीस गुणिले तीन, टप्प्याटप्प्याने आपण करत जाऊया, गुणिले एकवीस गुणिले पंचवीस, एकवीस गुणिले पंचवीस हा गुणाकार आपण इथे करून बघूया. पंचवीस गुणिले एकवीस व काय येईल, पाच एके पाच, बे एके बे अधिक पाच दुणे दहा, हातचाला एक, बे दुणे चार आणि एक पाच, म्हणजे किती आलं पाचशे पंचवीस.
तर पाचशे पंचवीस इथे लिहूया आपण. आता त्यानंतर काय करूया, या दोघांचा गुणाकार करूया. बावीस गुणिले पाच त्रिक पंधरा, हातचाला एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात आणि पाच त्रिक पंधरा, एक हजार पाचशे पंच्याहत्तर. आता बावीस आणि एक हजार पाचशे पंच्याहत्तर यांचा गुणाकार आपण करूया. बघा, एक हजार पाचशे पंच्याहत्तर गुणिले बावीस, पाच दुणे दहा, हातचाला एक, सात दुणे चौदा आणि एक पंधरा, हातचाला एक, पाच दुणे दहा आणि एक अकरा, हातचाला एक, बे एके बे आणि एक तीन आणि पाच. तसाच गुणाकार हा पण येणार. आधी आपण एक शून्य लिहिणार आणि ह्याच संख्या इकडे येणार. तर काय आलं, पाच आणि एक सहा, तीन आणि एक चार आणि एक तीन, तीन चौतीस हजार सहाशे पन्नास, चौतीस हजार सहाशे पन्नास हे आपलं वृत्तचितीचं घनफळ आलंय. त्याला आपण एकक लिहिणार घन सेंटीमीटर, कारण सेंटीमीटर हे एकक आपल्याला आधी बाकीच्या त्रिज्या आणि उंचीचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला वृत्तचितीचं घनफळ मिळालं. त्याने विचारलेलं आपल्याला वृत्तचितीचं घनफळ किती, म्हणून वृत्तचितीचे घनफळ बरोबर तीन चौतीस हजार सहाशे पन्नास घन सेंटीमीटर. तर अशाच पद्धतीने तुम्हाला जर गणितामधल्या वेगवेगळे जे सूत्र किंवा इतर जी गणितं आहेत ती कशी सोडवायची हे जर बघायचं असेल, शिकायचं असेल तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.